तर मित्र, मी आहे आंडू पांडू रायडर आणि मी आत्ता चाललेलो आहे जस्ट रत्नागिरी. This is Ganpatipule. याच ठिकाणी चाललेलो आहे आपण. माझ्यासोबत आहे माझा मित्र पांडू आणि मी आहे आंडू. तर बेकार बेकार आपली Splendor is a very very powerful machine boys. हिचा नाद कुणीच करू शकत नाही, कारण हिने मला काय नाही दिलं, सगळंच दिलं हिने मला. रोजगार दिला, सगळाच दिलं हिने मला, सगळाच. कधीच हिने नाराज नाही केला बाई. हिचा न दुसऱ्या बाईकचा कम्पेअर करायला झालं तर लय फरक आहे बाई. ही हार्टबीट आहे, दुसरे त्या फक्त नसा आहेत. नसा चॉकअप झाल्या तर चालतील, पण हार्टबीट बंद नाही झालं बाय. समजलं ना काय महत्त्व आहे या गाडीचं? बेकार बाई, नादच करते का नुसतं नाद करती, नुसती पळती बेकार, अशी पळती ना बाबा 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 बाबा, नुसती वाभू ना वाभू. मचा येते मचा येते मचा येते भारी ना मोकार होत्या यारभर झाडा, त्याच झाडा सगळी करवंदीची झाडा ना इकडे वगैरे दिसली अजून कडे रोडच्या कडलं. तशी आपले करवंदी झाडा भरपूर जवळ, डायरेक्ट रोडला लागून करवंदी झाडा, मेन करवंदी झाडा ना दिसली ना रे. करवंदा आपल्या मेन. हा हा हा, डोंगरची काळी मैना काळी मैना, रात्रीचे झोप का येईना येईना ग येईना येईना, डोंगरची काळी मैना, रस्त्याला जाताना भेटली ग मला डोंगरची काळी मैना, मनामध्ये वाटलं असं कसं दिसते ग बाया ग, सुसाट्याचा वारा सुटलाय बारी, डोंगरची मैना तळमळ करी, सुसाट्याचा वारा सुटलाय बारी, डोंगरची मैना तळमळ करी, राईड करायला लय मजा येई, पावसाचा थेंब का पडत नाही, राईडला मजा लय भारी येई, हे पावसाचा थेंब का पडत नाही, नाद करून आलो या इकडं, फुकच मजा करणार आज. चला मित्रांनो, गाणं कसं वाटलं लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, व्हायरल करा भाई. आपण पण गरीबच मोठो ब्लॉगर आहे आंडू पांडू. चलो मज्जा त्या. सकाळपासून बाईक राईड चालू आहे, नुसते राईड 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 राईड. आत्ता वाजला जवळपास 3. आईच्या गावात गणपती पुण्याला जायची इच्छा होती बाई, बेकार ना, डायरेक्ट नांद करीत आलो, नांद करीत. डीजेला चालला का पण बाईकवर नांद करायचा होता. अरे वार अरे वार बीच पण बघायचा आहे आज, सगळाच बघायचा. आईच्या मारी त्याच्यात बहुत दिन हो गए साला, कुठे बाहेरच नाही निघालो म्या. तर आजच तो बेत आला ना, डायरेक्ट निघाला ना डायरेक्ट आपले रामा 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 गाडीवर. बेकार ना. ह्यो कंचा घाट लागला काय माहीत कसा, आता बहुत ते घाट लागस ते मधी मधी, एवढं घास लागस का बेसत्या नाही. बेसपार गाडी तर दमून दमून जाती फार.
तर गाडीला आराम तर दिलेच नाही आम्ही. कंटिन्यू 70 60 70 60 70 60 कंटिन्यू चालूच आहे. पण ते काय बहुत बेकारी आहे त्या रस्त्याची, जाम भारी मजा आहेस पण तरी पण तर पोहोचलं ना का जाम भारी वाटल. टर्न लागे टर्न लाग्या, नुसतं झाडीच झाडी बेकार ना. किती किलोमीटर आहे किती किलोमीटर नाही. याला वॉटरफॉल आहे बा, होतो होतो वॉटरफॉल होतो, बारीक बारीक आहे. पुंगळ्या पुंगळ्या वॉटरफॉल आहे, पुंगळ्या वॉटरफॉल बेकार आहे. आणि सांगा आदिवासी सांगा आहे बा, सांगा एड सांग पेंटिंग केली आहे भारी, भू भारी ना बैला कलता नाही बेकार भारी ना, लाईटी भू भारी आहे बा, भारी भारी वाटा दे. काम चालू आहे सांग, वज वज जायचा नाही तर मग बाकी गळात टोपशा मांडा होत्या, टोपशा मांडा होत्या, मग गळलेला बरोबर सांडला असता. ना चालू ना कधी पण चालू केलं नाही रे, काय माहित पण मला नाही कुठं अजून माहिती ती चालू झाली. असा पोचलो ना इकडं, बेकार बेकार बहु भारी आहे माहित, साधा कामच नाही नाही फार उजेडा झालो आता मोकार निपलो ना फार बराच टाइम झाला होतो आतमध्ये. वज चल ना गाड्या असा. आणि मला वाटलं असा का सांग कोकणात, कोकण म्हणजे रत्नागिरी, तर आईच्या गावात सकाळपासून मला राईड करू देत आणि सगळी कोकणात पण आता म्हणजे मला रत्नागिरीच्या जवळपास किती आता 50च किलोमीटर रत्नागिरी राहिले. इकडं सादडं आईन धांबडं अजून काय राहिली वावळ्याची झाडा, अजून पळसाची पानं, इवन पळसाची पानं येड्या तीन जात इकडं. आणि सांग कोकण सांग आम्हा काय मेन, अरे कोकण तर आम्हा काय, आम्हा डोंगर आहे सह्याद्री डायरेक्ट माझ्या घराच्या अंगल आहे. आईच्या गावात सगळा एकसारखा आहे. आम्हाक फक्त काय आहे मुवाची झाडा मेट्याची झाडा आत येड्या तुम्हाक काय तिकडं काय नाही येड्या, समन कोटा आहे. आम्हाकच भारी मोकार भारी आम्हाक डोंगर रे मोकार मोकार काय काय आम्हाक वॉटरफॉल तर किती किती मोकार मोकार वॉटरफॉल आम्हाक मोकार वॉटरफॉल इकडं आहे डोंगर, काय फायदा आहे त्याच्यात, एक वॉटरफॉल नाही तेवढं मग आणि दिसला तर होय चुंगळा बारीक पोरा जेवढा मुता तेवढाच पडत होय. आम्हाक ये ना का धबधबा दे काय आय मग मोकार म्हणा राग बदा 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 बेकार. अच्छा गावात नाद करते काय तो पण आमच्या कोकणचा मुरबाड बेकार, मुरबाडचा नाद आहे भाई आमचा, रत्नागिरीचा एवढा नाद नाही नॉर्मली. अजून मला येड्या ते याची सुपारी झाडा ना ते काय भेटली सरळच्या सरळ लांबलच कोकणात आल्यावाने तसं वाटत नाही काय आईच्या गावात.
बघू आता भेटली पुढं ना तर दाखीनच मग, पण अजून तर नाही गड्या भेटली रे. ज्या आले तर कव्वाचा मग पळतू फक्त पळत होत्या सगळी त्याच झाडात. मग त्या आपली ती मांज करतात सुपल्याची त्या या तिकडे आपल्या काय त्या जांभळीची फक्त जास्त झाडात, बाकी नाही काय. आंबो बिंबो भरपूर राहत आणि बाकी काय आहे ते आहेच, आपल्या काय सगळाच आहे. फक्त इकडं मुवा झाडा नाही तेवढाच फरक आहे, बाकी काय नाही. चला एन्जॉय करा भाई, आपला काम तसाच कडे तो राडा नाही तो. अगं बाया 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 दिसली ना नारळाची झाडा. काय र?
सरळ गेलं ते काय ते
अरे ती सुपारीची
बाई खतरनाक गेले ती.
सुपारीची असतात त्या सुपारीचे.
ते
मासा का र जोळा आहे
किंगफिशर
किंगफिशर होता र,
किंगफिशर मासा
पण बारीकलं मास नाही ना, जोळा आहे बिळा आहे. Wow, what a nice, what a nice. काय रे ह्यो काय रस्ता आहे? What a nice, चांगला रस्ता टिकला नाही ह्यो. कंचन कंचन रस्त्याने घेऊन आला आंब्यांच्या बागा बागात. बर ना, ह्यो गुतला, ह्यो गुतला, हेर हेर गुतला, हेर गुतला, हेर गुतला, दडपैशील काड्या आणि गाता काय
आले का नाही, आले का नाही.
कुणी कर लेफ्ट?
ये लेफ्ट.
ओके, लेफ्ट म्हणजे डाव्या हाताला वळायचा असा तर. बर आज येतं टेंट लावू आपण आईच्या गावात मरू दे. ला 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 ला. डिंगणी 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 डिंगणे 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 डिंगणे. इकडं कोणता शूट चालू आहे काय माहीत, कोणता शूट चालू आहे इकडं काय माहीत, काय समजायला. बघताय का बघ कसं माझ्याकडं माझ्याकडं बघताय कसं लेका पाखरू लागा बघताय कसं माझ्याकडं. असं फक्त मी सांगेल रे, असे आपले विचार नाहीत भावांनो. जस्ट लॉगिंग यार, जस्ट ब्लॉगिंग, टाइमपाससाठी काय ना काहीतरी बघावं लागतं रे ब्लॉगिंगसाठी. This is a not a fair man. आपण नुसता कचा कच कचा कच कचा कच कचा कच कचा कच राईड करतोय. अशा गावान कधीच यो राईड करता मी, सपत सकाळपासून राईड करतो मी, अजून पण तसंच. इकडंच कर ए बेकार ना, लय भारी.
आपला काही इथं जमीन खपली इथं.
इथं खपली आहे आता, त्याच्यामुळं तर ते दिसत नव्हता काहीच. भारी ना, काहीच आहे समुद्र. 4 किलोमीटर 3 किलोमीटरवाले तर काय समुद्र दिसेना. शेवटी बाबा दिसला एकदाचा समुद्र. आशा गावात दिसला, दिसला बा दिसला यो हेरा समुद्र, बहु भारी समुद्र. तर आपल्याला आता इथून जायचं आहे. यो बीच एकदम खतरनाक आहे आणि आता आपल्याला जायचं आहे मेन टेम्पल का. तर आम्ही रस्ता चुकलो आणि इकडं आलो. आता आपल्याला जायचं आहे तिकडं. तिकडं मस्त टेम्पल आहे सगळं आपला तिकडंच आहे कार्यक्रम मस्त. एक प्रायव्हेट बीच आहे मस्त, एक नेमकाच बीच आहे, तर खूप सुंदर असं वातावरण बेकार. आणि ही ती इटाची दगड सगळी काही ह्याच दगडी दिसतील सगळ्या, लाल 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 दगडी बेकार. हां पळत आहे पळत आहे लालपरी पळत आहे, हेर लालपरी हेर लालपरी कशी.
खूपच सुंदर असा वातावरण आणि खूपच सुंदर अशा वातावरणात आपण राईड. वाव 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 वाव. प्रवेशद्वार, पार्किंगचा काय मॅटर आहे इथं? हां हां, काय बोलता?
रूम पाहिजे काय राहायची?
नाही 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 नाही. <laughs> मग वस पहिला नाही ना. <laughs> काय रे, वस पहिला नाही ना. मॅटर काय झाला म्हणून आता या झाले. हा आईला मला म्हणा तिकीट बिकीट आहे का काय, पण तो रूम पाहिजे काय? आईला रूम नको बाबा, आम्ही दोघं जण आम्ही कुठे झोपून. तर मित्रांनो जस्ट आपण मंदिरामध्ये दर्शन तर घेतलेलं आहे. तिकडं विकडं लावायला काही सुविधा नाही हे भेटली मला, दिसलीच नाही. तर जस्ट मी मंदिराच्या म्हणजे बॅक साईडला आलो आहे आता, म्हणजे फ्रंट साईडला तसं पाहू गेलं काय समुद्राच्या म्हणजे आता जिकडं, sorry to say that, but तुम्हाला सांगतो जो की व्ह्यू आहे ना तो खूप सुंदर आहे. जो की हा मंदिराचा फ्रंट म्हणजे फ्रंट व्ह्यू आहे, जो की तुम्ही पाहू शकता. पूर्णपणे मंदिर एकदम कूल अँड कूलमध्ये आहे, पूर्णपणे लाल विटाने बांधलेला आहे. जो की व्ह्यू आहे ना एकदम विषयच नाही भावांनो, शब्दच नाही माझ्याकडे. बीच तुम्ही पाहू शकता इथे, हा बीच बघा, वाव किती सुंदर असा बीच आहे, एकदम लांब लचक बीच आहे. तर आपण आरेवारेला पण जाणार आहे, त्यामुळे या बीचचा आपण आनंद नाही घेणार आहे, कारण की आपल्याकडे आरेवारे बीच आहे, त्यामुळे आपण आरेवारे बीचला जाणार आहे. तर मंदिर तुम्ही पाहू शकता कसं खतरनाक आहे, जे की खूपच एकदम भारी मस्तपैकी इंटरेस्टिंग मंदिर आहे. तर हे तुम्ही पाहू शकता मंदिर, जे की पूर्णपणे एकदम सुंदर असं मंदिर आहे. <laughs> जे की एवढा अट्टापिट्टा करून आलेलो आहे म्हटलं मग थोडंफार काहीतरी व्यवस्थित बघायला भेटलं पाहिजे ना. तर कसं आहे मित्रांनो, एक नंबर आहे, काही विषय नाही. तर खूपच मस्त वाटतंय पूर्णपणे एकदम दोन कलर कॉम्बिनेशनमध्ये एक नंबर, काही विषय नाही. तर चला मित्रांनो, हा बाहेरचा व्ह्यू आहे जो की खूपच सुंदर आहे. मागे तुम्ही पाहू शकता हा गणपतीपुळेचा बाहेरचा व्ह्यू आहे आणि इकडे या साईडला बीच आहे. आणि आपण जस्ट आता आरेवारे बीचला चाललेलो आहे. ते वाजले 5, खूप रात्रच झाली असं म्हणायला लागेल, कारण की सकाळपासून राईड करत होतो करत होतो करत होतो.
भाई लवकर जायला लागत, तिथंच मी नाही अख्खा
त्या काय चलो एन्जॉय, जातो आता मस्तपैकी आरेवारेला, काय करायचं ते तिथंच करू सगळा एन्जॉय.
व्यवस्थित करायला लागेल.
This is a नजारा बाबा, रोड साईड समुद्र, रोड साईड समुद्र, खूप सुंदर असा बाबा. आता अक्षया ती मेन झाडा बाय आता दिसल्यात. अगं बया ग, हे काय खडूळ पाणी द्या, चिखोल आलंय ना वळगणीचा, आमच्या नदीचा चिखोल तो सगळं येऊन इकडं बसलंय. यो आहे आरेवारे बीच, you know guys, यो आहे आरेवारे बीच. कुठं डायरेक्ट कोपऱ्यात ना, मग आपण डायरेक्ट कोपऱ्यातच कधी बी, आपण ऑलवेज कोपऱ्यात. एवढी गर्दी एवढी गर्दी एवढी गर्दी कायला जमल्या, आम्ही आलो हो, आमचा कसा गरिबाचा काम हो त्या. हा चलो आपण डायरेक्ट कोपऱ्यात. फक्त बीचवर अलाउड पाहिजे गाडी. काय रे, अलाउड पाहिजे ना बीचवर गाडी? नसो आपण न्याव तर खरी. अडायला तर अडायला. उतरव इथून, उतरव मग. न्यायचे इथून? हा
तिकडे नाही तो रिटर्न आता जातो.
जाऊ ना, थांब भाऊ मला जाऊ दे. उतरव का खाली इथून?
तिथून अलाउड आहे.
हा अलाउड असेल ना,
हा चल आहे गाड्या फोर व्हीलर तिकडे चल.
मग तेच तर बोलत होतो तुला. हाय अलाउड. तू काय माणूस आहे. बिजलीची है अंबरा. कुठं रे,
कोण माहित पोराला माहिती आहे मला.
कुठं रे, कुठं रे, कुठं रे सांग. त्या तिकडे यात रे गाड्या, तिकडूनच जाऊ, बीच बीच ना जाऊ चल. हा त्या तिकडे गाड्या पार. काय रे, त्या तिकडे गाड्या पार येत आवडेल नाही.
तोच बीच आपण बघितलं नाही वेगळा तर आपण चिपटीच्या मध्ये बाहेर
तो तू तिथं असेल
तोच बीच का ते आपण नाही एखादा
चिपटीचा बीच ना. थांब ना चिपटीचा
कोपऱ्याचं निवांत
कोपऱ्यात निवांत निवांत निवांत. बिजलीची है अंबरा. ती यार गुतली आहे. <laughs> नाद करती काय पोरी नाद. कंटेंट मिल गया ओय. काय राक्षा, कंटेंट मिल गया ओय.
आपलं
आपली गुता माता फार गुतवणार रावणे. कंटेंट मिल गया ओय, कंटेंट मिल गया.
वरून झालं गड्या.
और म्हणजे दात दमला ना गडी. कंटेंट मिल गया ओय, कंटेंट मिल गया. ऐसा कैसा कंटेंट. बिजलीची है अंबरा. भारी ना, वाव. बस का इथंच का अजून पुढं? हा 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 नाद करते काय, नाद करते काय.
व्हिडिओ बघली आज परत नको
<laughs>
आपल्या इथे आहे.
हा काय? अरे बरी आता उभी कशी राहील? थांब, खास करी तू, थांब ना, खास करीत ना, खास करतो गाडीसाठी. ओके, आता गाडी उभी राहील भाई. टेक्निक, विदाऊट स्टँड गाडी उभी राहिलेली आहे. टेक्निक, निंजा टेक्निक वापरावी लागते यासाठी. बेकार ना, नाद करते काय स्प्लेंडरचा. चलो गाईस, मचाते है मचाते है मचाते है थैमान वारा. टायरूच नाही बिंगत. मित्रांनो, खूप इच्छा होती आरेवारे बीचला यायची आणि ती इच्छा आज पूर्ण झालेली आहे. जस्ट मी आरेवारे बीचला, हा हा हा, ती तिथे आहे आपली बाईक आणि इकडं आहे तो नजारा जो की आपण जो व्हिडिओमध्ये पाहतो ना, आपण जो गोप्रो उडवलेला ज्या ठिकाणी रॅपलिंग केली जाते, तर तो इलाका आहे हा. इथे जस्ट माझ्या मागे जे बोटाचे आहे ना त्याच्या तिथेच डायरेक्ट एक्झॅक्टली या ठिकाणी आहे आपला रॅपलिंगचा इलाका. आणि हा बघा इथे हा टोक आहे ना, इथे शक्यतो ते ज्या जास्तीत जास्त ड्रोन व्हिडिओ असतात ना ते त्याच ठिकाणाहून येतात. तर हा तो इलाका ना खूप सुंदर आहे, खूप मजा आली आजच्या राईडला. तर तुम्ही आपल्याला प्रेम करा भाई. आम्ही काय आंडू पांडू मोठो ब्लॉगर भाई. इकडे दोन कपल आहे ना, त्यांना आपण डिस्टर्ब करतो असं मला वाटतंय. आपण आता इथून सुट्टी घेतली पाहिजे, कारण की जवळपास 6:30 वाजलेले आहेत. सनसेट ऑलमोस्ट झालेलाच आहे, थोडाच बाकी राहिलेला आहे किंचित. आणि मजा म्हणजे विषयच नाही भाई, मजेचा तर आपण करतोच करतो, त्यात काही विषयच नाही. समुद्र लय मागं गेलेला आहे आणि मी खूप पुढे आलेलो आहे. जर मोठी लाट आली तर माझ्या गळ्यापर्यंत पाणी येईल, गळ्यापर्यंत. तर चला bye bye, see you again next ब्लॉगमध्ये, पुढच्या एपिसोडमध्ये बघू आपण काय विषय आहे तो. Bye bye.